नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक Dipakrao Deore, संरक्षण व सामरिक शास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय चोपडा, जिल्हा जळगाव. विद्यार्थी मित्रांनो, रस्ते वाहतूक या घटकाचा अभ्यास करत असताना आज आपण लायसन्स अर्थात वाहन चालवण्याचा परवाना या घटकाची माहिती अभ्यासणार आहोत. मित्रो, यापूर्वी आपण रोड सेफ्टी या पेपरमधील काही घटकांचा अभ्यास केला. त्यामध्ये रस्ता सुरक्षेची संकल्पना, रस्ता सुरक्षेचा अर्थ आणि रस्ता सुरक्षेची गरज या घटकांचा यापूर्वी आपण अभ्यास केला. मित्रो, आज आपण लायसन्स अर्थात वाहन चालवण्याचा परवाना, या वाहन चालवण्याच्या परवान्याचे सर्वसाधारण नियम, लायसन्सचे सर्वसाधारण नियम या संदर्भात माहिती अभ्यासणार आहोत. मित्रो, आपल्याला माहिती आहे की पहिला नियम वाहन चालवण्याचा आहे लायसन्सचा, की कोणत्याही चालकास, जे गाडी चालवणाऱ्या चालकाला गाडीचं वैध लायसन्स, व्हॅलिड लायसन्स असल्याखेरीज सार्वजनिक ठिकाणी त्या ठिकाणी वाहन चालवता येत नाही. हा पहिला नियम लायसन्सचा. दुसरा नियम, लर्निंग लायसन्स असलेल्या व्यक्तींनी आपल्या वाहनावरती प्रशिक्षण वाहन किंवा एल अर्थात लर्निंग अशी खूण करणं त्या ठिकाणी बंधनकारक असतं. हा दुसरा नियम. मित्रो, तिसरा नियम आहे वयवर्ष सोळा ते अठरा वर्षामधील व्यक्तीस, वयवर्ष सोळा ते अठरा वर्षामधील व्यक्तीस पन्नास सी सीपेक्षा कमी इंजिन क्षमतेच्या विनागेर वाहनाचं लायसन मिळवता येतं. त्यासाठी ट्रान्सपोर्ट लायसनकरिता वीस वर्ष पूर्ण असणं त्या ठिकाणी आवश्यक असतं. हे झाले सर्वसाधारण लायसनचे नियम. तर मित्रो, लायसनची मुदत आणि त्याचं नूतनीकरण कशा पद्धतीने करतात या संदर्भात आपण माहिती अभ्यासू. मित्रो, ज्यावेळेस लर्निंग लायसनची त्या ठिकाणी वैधता ही साधारणतः सहा महिने असते, म्हणजे लायसन काढल्यानंतर प्रशिक्षक किंवा प्रशिक्षण लायसन हे पहिल्यांदा सहा महिन्यांसाठी दिलं जातं आणि मग त्यानंतर त्याचं एकदाच आपल्याला नूतनीकरण करता येतं, त्याला आपण रिनोव्हेशन म्हणतो. दुसरा नियम आहे रिनोव्हेशनचा की ट्रान्सपोर्ट लायसन्ससाठी तीन वर्षाचा हा कालमर्यादेचा कालावधी असतो, तीन वर्षाचा. तिसरा नियम आहे जे ज्वालाग्राही पदार्थांची वाहतूक करणारे चालक आहेत त्या चालकांच्या लायसन्सची वैधता, त्यांची व्हॅलिडिटी ही एक वर्षाची असते. त्यानंतर एक दिवसाचं उजळणी प्रशिक्षण पूर्ण करून लायसन्सचं त्यांना नूतनीकरण करावं लागतं. ते जर नाही केलं तर त्यांचं लायसन हे इनव्हॅलिड त्या ठिकाणी ठरवण्यात येतं. मित्रो, चौथा नियम की नॉन ट्रान्सपोर्ट लायसन्सची वैधता लायसन मिळालेल्या दिवसापासून साधारणतः वीस वर्ष किंवा वयाची पन्नास वर्ष पूर्ण होईपर्यंत त्या ठिकाणी असते. जे यापैकी अगोदर जे पूर्ण होईल तोपर्यंत त्या लायसन्सची, जे नॉन ट्रान्सपोर्ट लायसन्सची त्या ठिकाणी वैधता असते. मित्रो, त्या ठिकाणी पाचवा नूतनीकरणाचा करण्याचा नियम आहे की कोणताही लायसन त्या ठिकाणी मुदत संपल्यानंतर ते वैध असेपर्यंत त्याचं नूतनीकरण करणं त्या ठिकाणी आवश्यक असतं. एकदा का त्याची वैधता संपली, ती वैधता संपल्यानंतर पाच वर्षाच्या आत त्याचं नूतनीकरण करणं त्या ठिकाणी आवश्यक असतं आणि या कालावधीनंतर जर लायसन्सची वैधता मग त्या ठिकाणी कायमची संपुष्टात येते. मित्रो, सातवा नियम आहे की पाच वर्ष पूर्ण नूतनीकरण न केलेले लायसन्स वैध करावायचे असल्यास नव्याने चाचणी देऊन पूर्वीच्या लायसन्सचं त्या ठिकाणी नूतनीकरण करता येतं. अशा पद्धतीने लायसन किंवा वाहन चालकाचा परवाना काढताना या सर्वसाधारण नियमाचं त्या ठिकाणी जर आपण अवलोकन केलं तर वाहन परवा परवाना आपल्याला सुनिश्चित पद्धतीने त्या ठिकाणी मिळतो. आणि मग त्यासाठी जे काही शासनाचं त्या ठिकाणी संपूर्ण आर टी ओ ऑफिस आहे, ज्याला आपण रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिसर म्हण ऑफिस म्हणतो, त्या ऑफिसमधून आपल्याला रिसर्च अशा प्रकारचे लायसनविषयीची त्या ठिकाणी माहिती मिळते. आत्ता आपल्याला वेबसाईटच्या माध्यमातून आपण सर्च केलं तर ऑनलाईनसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी लायसन मिळवण्यासाठीचा फॉर्म त्या ठिकाणी भरता येतो आणि मग तो फॉर्म भरल्यानंतर आपल्याला ती संपूर्ण प्रक्रिया त्या ठिकाणी करावी लागते. एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.